नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आपण जे काल मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेली होती त्यातलं एक पत्र असं आहे की जे रिक्षा टॅक्सीची मीटर आहेत, मग एक वेळ आर टी ओनी पासिंग झाल्यानंतर, टेस्ट घेतल्यानंतर, सील केल्यानंतर कुणालाही ते मीटर आर टी ओच्या परवानगीशिवाय सील तोडता येत नाही. अगदी रिक्षाचं मीटर जरी बंद पडलं तरी आर टी ओची परवानगी घेऊनच मीटरला हात लावावा लागतो. मीटरवाल्यांनासुद्धा कुठलाही अधिकार नाही मीटर खोलण्याचं परस्पर, आणि मग ते पुन्हा मीटरची टेस्ट होते. हे प्रत्येकानं, महाराष्ट्रातील जनतेनं लक्षात ठेवा. आज कितीतरी मीटरवाल्यांना परवाने परवाने दिलेले असतात त्यांना पाच वर्षासाठी, पण कितीतरी लोकांचे हे परवाने त्यांचे संपलेले आहेत, वैधच नाहीत. आणि अशीच कामं ही चाललेली असतात आणि आर टी ओच्या परस्परच मीटरला हात लावला जातो. तर ह्या मीटरचा एक मोठ्या पद्धतीनं घोटाळा होतो आणि शासनानं तात्काळ चौकशी करावी. अगदी आर टी ओमध्ये ज्यांनी लायसन काढलेले आहेत, एका लायसनवरती दोन दोन ठिकाणी सुद्धा दुकानं चालत असतात. शिवाय आर टी ओला पत्ता एक आहे आणि ते दुकान तिसऱ्याच ठिकाणी आहे. त्यांना वर्कशॉप म्हणून, मीटर रिपेरिंग म्हणून त्यांना लायसन दिलेले असतात. म्हणजे अचानक गाडी चालताना कधी मीटर बंद पडतं किंवा काय होतं तर ते रिपेरी करू शकतात, परंतु मीटरच्या आतला भाग सील मारल्यानंतर ते त्यांना खोलता येत नाही. हे मात्र तितकंच खरं आहे. आर टी ओवालेसुद्धा एवढ्या गाड्यांची सील तोडलेली असतात काय, तरी बी आर टी ओवाले मात्र झोल करून ह्या पासिंग करत असतात. पण असा मीटरवाल्याला परस्पर रिक्षाचं मीटर खोलायला, टॅक्सीचं मीटर खोलायला कुठलाही अधिकार नाही, हे तितकंच कायद्यानुसार सत्य आहे. आणि मग हे असंच बेदरकारपणे काम चाललं जातं. कधी मीटर बीटर बंद पडलं, परस्परच मीटर खोललं जातं, परंतु एक वेळ आर टी ओनी सील मारल्यानंतर त्यांना कुठलाही खोलायचा अधिकार नाही. आर टी ओची परवानगी ताबडतोब देतात, अगदी दोन मिनटात परवानगी देतात, परंतु हे परस्परच असं चाललेलं असतं. त्याच्यामुळं शासनानं तात्काळ ह्या मीटर वर्कशॉपची चौकशी करावी आणि आर टी ओच्या परस्पर हे सीलच कसे तोडले जातात आणि पुन्हा आर टी ओवाले टेस्ट घेत नाहीत आणि मग परस्परच हे सील लावलेले असतात. मग ते मीटर फास्ट केलं आहे का किंवा काय केलं आहे हे कुठलंही काहीही बघितलं जात नाही. कायदा एक असतो आहे आणि इथं आर टी ओ अधिकारी मात्र पैसे खाण्यात दंग असतात, हे तितकंच खरं आहे. तर आणि आता हे मीटर कॅलिब्रेशनचा सुद्धा आता प्रश्न जटिल झालेलं आहे की पंचेचाळीस दिवसातच हे मीटर कॅलिब्रेशन करायचे आहेत. तर एस टी महामंडळाला मीटर कॅलिब्रेशन करण्याची, टेबल टेस्ट घेण्याची तात्काळ परवानगी द्या, त्यांची नियुक्ती करा आणि मीटर वर्क वर्कशॉप म्हणजे मीटर रिपेरिंग करायची सुद्धा परमिशन द्या आणि त्यांना लॉबिंग I D द्या की ते ऑनलाईनच सील तोडतील, आणखीन ऑनलाईनच पुन्हा त्या पावती ओके झालं म्हणून रिपोर्ट देतील आणि मग ते आर टी ओ अधिकारी टेस्ट घेतील. तर एस टी महामंडळांना मीटर रिपेरिंग आणि वर्कशॉप टेबल टेस्ट घेण्याचं म्हणजे मीटर कॅलिब्रेशन करण्याचा परवाना द्या, त्यांना अधिकार द्या, तरच ही सक्षमपणानं कामं होतील. एस टी महामंडळाची यंत्रणा राज्यभर आहे, त्यांच्याकडं कुशल कर्मचारी आहेत, व्यवस्था आहे आणि ह्यांना काम दिल्यास एस टी ही ना नफा ना तोटा तत्वावरती चालते, सर्वसामान्यांना सेवा देते प्र किफायतशीर दरात. तर ह्यांना हे काम द्या की जेणेकरून एस टीला काही थोडा घाटा होतो तो घाटाही थोडा कमी होईल. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडं हे पत्र दिलेलं आहे. ताबडतोब मीटर वर्कशॉपची चौकशी करा असं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांना प्रस्तावाद्वारे पत्र दिलेलं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.